काय मुलांच्या डब्यासाठी काय करायचा हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला? तर चला मग मी आज त्यासाठी एक भन्नाट असा उपाय घेऊन आले, peri peri crispy rings. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. झटपट तयार होणारे व मुलांच्या डब्यासाठी व संध्याकाळच्या नाश्त्यासाठी तयार करता येतील असे पेरी पेरी क्रिस्पी असे रिंग्स बनवण्यासाठी येथे मी एका कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी टाकून घेत आहे. येथे आपण 1 वाटी रव्यासाठी 1.5 ग्लास पाण्याचा वापर केला आहे. जर तुमचा रवा थोडासा जाडसर असेल तर 1.5 ग्लास पाण्याला सुद्धा थोडेसे वरती पाण्याचा वापर करा. पाणी टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये चवीपुरते मीठ व 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊ. पाण्यामध्ये तेल व मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण या पाण्याला चांगल्या प्रकारे गरम करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आता आपले पाणी छान प्रकारे गरम झाले आहे. आता आपण हे पाणी एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. पाणी मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये 1 वाटी रवा टाकून घेणार आहोत. रवा टाकताना एका हाताने रवा टाकायचा व दुसऱ्या हाताने रवा पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचा. त्यामुळे तुमच्या पाण्यामध्ये गाठी होणार नाही व तुमचा रवा चांगल्या प्रकारे पाण्यात मिक्स होईल. याआधीसुद्धा मी रव्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. संपूर्ण रवा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण या कढईवर झाकण ठेवून 2 मिनिटं हा रवा चांगल्या प्रकारे वाफवून घेऊ. 2 ते 3 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आता आपला रवा छान प्रकारे शिजला गेला आहे व रव्यातील सर्व पाणी रव्याने शोषून घेतले आहे. आता आपण हा रवा एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. रवा छान प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण कढईचा गॅस बंद करून हा रवा थंड करून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटांनंतर आता आपला रवा छान प्रकारे थंड झाला आहे. आता आपण या रव्याच्या रिंग्स बनवून घेऊ. रिंग्स बनवण्यासाठी इथे मी हाताला तेल लावून घेतले आहे व रव्यातील एक छोटासा गोळा काढून घेतला आहे. आता आपण या रव्याच्या रिंग्स बनवून घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण संपूर्ण रव्याच्या रिंग्स बनवून घेणार आहोत. जर तुम्हा सर्वांना माझ्या रेसिपी आवडत असेल तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपल्या काही रिंग्स बनवून तयार आहेत. आता आपण या रिंग्स तळून घेऊ. रिंग्स तळण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल छान प्रकारे कडकडीत असे गरम झाल्यानंतर आता आपण बनवून घेतलेल्या रिंग्स तेलामध्ये सोडून घेऊ. आता आपण या रिंग्सला दोन्ही बाजूने छान असा गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत.
2 ते 3 मिनिटांनंतर एका बाजूने आपल्या रिंग्स छान प्रकारे तळून झाल्या आहेत. आता आपण या रिंग्स पलटी करून दुसऱ्या बाजूने सुद्धा छान प्रकारे तळून घेऊ. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात, आता आपल्या रिंग्सला छान असा गुलाबी रंग आला आहे व आपल्या रिंग्स छान अशा क्रिस्पी तळून झाल्या आहेत. आता आपण या रिंग्स तेलामधून काढून घेऊ. संपूर्ण रिंग्स तेलामधून काढून झाल्यानंतर आता आपण या रिंग्सवर 1 टीस्पून peri peri masala टाकून घेणार आहोत. आता आपण हा मसाला संपूर्ण रिंग्सला चांगल्या प्रकारे लावून घेऊ. आता आपले संपूर्ण रिंग्सवर छान असे पेरी पेरी मसाल्याचे कोटिंग झाले आहे. आता आपल्या पेरी पेरी रिंग्स बनून तयार आहे. लहान मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी भन्नाट अशी पेरी पेरी रिंगची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.